Diwali त प्रत्येकाकडे आपल्या अंगणात किल्ला बनवण्याची परंपरा असायची. मात्र आता वेळ आणि अंगण नसलं तरी ही संस्कृती आणि परंपरा राखण्यासाठी भन्नाट पर्याय उपलब्ध आहेत. पुण्यातल्या कुंभारवाड्यात रेडीमेड किल्ले, चित्र, मावळे आणि दिवाळीसाठी लागणाऱ्या अनेक वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. Chhatrapati Shivaji Maharaj आंचं शौर्य सांगणाऱ्या किल्ल्यांची प्रतिकृती खरेदी करण्यासाठी बच्चे कंपनी गर्दी करत आहे. कुंभारवाड्यातून आढावा घेतला Shivani Pandhare हिनं.
Diwali आली आहे आणि सगळ्यांच्या घरी याच दिवाळीची लगबग सुरू झाली आहे. आणि लहानग्यांमध्ये आधीच्या काळात किल्ले बनवण्याची लगबग असायची. सगळे माती गोळा करा, विटा गोळा करा आणि सुंदरसा शिवकालीन किल्ला साकारा असं सगळं होतं. मात्र आता टेक्नॉलॉजी आणि मोबाईलमध्ये सगळे गुंतले आणि प्रत्येकांकडे वेळ कमी आहे, त्यामुळे असे रेडीमेड जे किल्ले आहेत ते सध्या पुण्यातल्या कुंभारवाड्यात विकण्यासाठी ठेवले आहे. आपली जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे ती जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहेत. हे सगळे कुंभारवाड्यातले जे कारागीर आहेत ते आपण जर बघितलं तर आत्ताच्या काळात सगळ्यांना शाळा असू देत किंवा कामामुळं वेळ मिळत नाही आणि त्यामुळे एवढा मोठा किल्ला घरात साकारता येत नाही आणि तेवढी मोठी घरं अंगण आत्ता नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं छोट्या स्वरूपात का असोनात पण ही संस्कृती जपली पाहिजे आणि सोबतच शिवाजी महाराजांची जी शौर्य आहे, जे जी गाथा आहे ती प्रत्येकाला माहीत झाली पाहिजे. याच पद्धतीनं हे सगळं आपण बघतोय तर हे सगळं मार्केट सजलं आहे. Chhatrapati Shivaji Maharaj आंची जी गाथा आहे, ती शौर्य आहे, ती सांगितलं जायचं आणि अर्थातच ती मजा वेगळी होती. आता वेळ असो नसो किंवा काहीही असलं तरीही साधारणपणे रेडीमेड किल्ले का असोनात हे सगळे पुणेकर आहेत ते घरी घेऊन जाताना दिसत आहेत आणि सोबतच मावळे आहेत आहेत पणत्या आहेत, ह्या सगळ्याची खरेदी करण्याची लगबग आहे ती पुणेकरांची दिसून येते. कॅमेरामॅन विजय राऊत सह Shivani Pandhare, ABP Majha, Pune.